नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतात तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. अस्मिता म्हणत असते, आज काय गाण्याचा कार्यक्रम आहे काय? तर आता अश्विन म्हणतो अरे आपला हा दादा आहे ना, ती वकिली सोडून आता तो म्युझिकल म्हणणार आहे. आता अर्जुन म्हणतो, असं काय नाही आहे. तर आता प्रतापराव म्हणतात, अरे काय चाललंय तुमच्या दोघां मगासपासून? तर आता हा चैतन्य म्हणतो, नाही नाही असं काय नाही आहे, आम्ही दोघे गंमत करतोय. तर आता हे पूर्णाजी म्हणतात, अरे अर्जुन शाळा कॉलेजमध्ये तर ठीक होतं, आपण आता मधुभाऊ आहे, आता तरी जरा मोठ्या मुलासारखं वाग. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अहो राहू द्या अहो पूर्णा मॅडम, अहो या सगळ्यांनी आपलं मूल जपतंय ही गोष्ट आपल्याला कळाली आहे. तर मंडळी आता हा चैतन्य अर्जुनला हळूच बोलतो, खरं तर घरातल्या सर्वांना वाटतंय की मी अजून बालपण जपतोय, पण इकडे तर मी माझ्या मित्राला जपतोय. नाही म्हणजे तू पण तुझ्या भावना जपायचा प्रयत्न कर अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो, अरे पण अजून मिसेस सायली खाली आलेच नाही आहेत ना. तर आता चैतन्य म्हणतो, येतील येतील ते खाली येतील. आता मंडळी तेवढ्यात आता सायली खाली आलेली आहे. पण मंडळी सायलीनी ती साडी घातलेली नाही आहे जी अर्जुनला वाटत होती, म्हणजे तिने हिरवी रंगाची साडी घातलेली नाही आहे, तिने पिंक कलरची साडी घातलेली आहे. आणि मंडळी आता अर्जुन खूप जास्त दुःखात आलेला आहे. आणि मंडळी तिने ग्रीन कलरची साडी का नाही नेसली ते तुम्हाला याच भागात थोड्या वेळानंतर कळेल. आता मंडळी अर्जुन खूप जास्त दुःखात सायलीकडे बघत असतो आणि पूर्णाजी बोलतात की अरे अर्जुन तुला काय झालंय, तू असं का बघतोय सायलीकडे, जसं तू तिला खूप जास्त दिवसांनी बघतोय. तर आता हे प्रतापराव म्हणतात, हल्ली आपला अर्जुन जरासं विचित्रच वागायला लागलाय ना. तर आता ही अस्मिता म्हणते, हल्ली? अरे कसला हल्ली, अरे कधी आपला अर्जुन एकदम गंभीर असतो आणि कधी आपला अर्जुन लय खुश असतो, काय माहीत आपला अर्जुन का असं वागतोय विचित्रसारखा. तर आता हा अश्विन म्हणतो, अगं अस्मिता ताई तू बरोबर बोलते, आम्ही सगळे एकदम विचित्र आहे आणि तू एकदम नॉर्मल आहेस बघ. पण मंडळी अर्जुन त्याच्याच दुःखात असतो, तो विचार करत असतो सायलीने ग्रीन कलरची साडी का नेसली नसेल. आणि मंडळी चैतन्य त्याला खूप जास्त शांत करायचा प्रयत्न करत आहे आपल्याला असं दिसतंय, पण आपण अर्जुन शांतच नाही होत आहे. तर आता मंडळी बघा, शेवटी आता सायलीच त्याला विचारते, सर तुम्हाला काय झालंय? पण मंडळी अर्जुन त्याच्यावर काहीच उत्तर देत नाही आणि तो सायलीकडे जरासं रागाने पाहतो आणि तो त्याच्या खोलीत जातो. तर आता मंडळी इथेच बघा, प्रतिमा आत्या खूप जास्त प्रयत्न करत आहे आठवायचं, त्या महिपतचा चेहरा आठवायचं खूप जास्त प्रयत्न करत आहे, पण ते म्हणजे त्यांना काहीच आठवत नाही आहे. पण मंडळी रविराज खूप जास्त प्रयत्न करतायत हा की प्रतिमा काहीतरी आठव, पण मंडळी तरीसुद्धा प्रतिमा आत्या म्हणतात की मला काहीच आठवत नाही आहे. आता मंडळी सुमनताई पण म्हणते, वहिनी जरा तुम्ही शांत व्हा. आणि आता ही प्रिया म्हणते, बाबा आईच्या जीवापेक्षा अजून काहीच इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही यायला जायला सांगा बरं. बघा ना आई किती घाबरतीये आणि आपण तिला कशाला जबरदस्ती करायची जर का तिला काय आठवतच नाही आहे तर. मंडळी ती असं मुद्दामून बोलत असते कारण की तो मग आर्टिस्ट जायला. पण मंडळी रविराज प्रतिमा आत्याला तरी पण म्हणतात, अगं ऐक ना प्रतिमा, तू जरासं प्रयत्न कर ना गं आठवायचं. तर आता मंडळी इथेच बघा सायली विचार करत असते की शी बाई, मी तर हिरवी साडी नेसणार होते आणि मला कळालं पण असतं की यांच्या मनात माझ्याबद्दल काय ते, पण तरीसुद्धा मला हिरवी साडी नेसताच आली नाही. काम करते, हिरव्या रंगाचं काहीतरी स्वयंपाक बनवते. तर आता मंडळी ती सायली असं ठरवते की आपण पालकाचं थालीपीठ करूया. तर आता मंडळी पूर्ण आजी पण म्हणतात की कर कर, खूप दिवस झाले मी खाल्लं नाही थालीपीठ. अगं पण विमल एक काम करते का, माझे पाय खूप जास्त दुखत आहेत, तर तू जरासं तेल आणते का? तर आता ही विमल म्हणते की आले हा मी आजी, मी तुमच्या पायाची मालिश करून देते. तर आता मंडळी ते दोघे जण त्यांच्या खोलीत जातात आणि सायली आपली इथे हा हा ते पालकाचं थालीपीठ करत असते आणि तेवढ्यात आता तिला कुसुमताईचा फोन आलेला आहे. तर आता मंडळी ही सायली फोन उचलते आणि म्हणते, काय गं कुसुमताई बोल ना. तर आता कुसुमताई म्हणते, अगं सायली मी काय बोलू, उलटं तू बोल. अगं तू त्या चिडक्या बिब्याशी बोललीस का? तर आता ही सायली म्हणते, अगं कुठे कुसुमताई, अगं त्यांच्या मनात काय ते मला अजून नाही कळालं बघ. अगं मी तुला सांगते सगळं एकदम जवळ आलेलं, पण थोडक्यात ते राहिलं. मग आता ही कुसुम म्हणते, अगं काय गं, काय झालं एवढं? तर आता ही सायली म्हणते, अगं मला कळालं की त्यांना आहे ना लहानपणापासून ग्रीन कलर खूप जास्त आवडतो. अगं मग मला जेव्हा हे कळालं ना की त्यांना ग्रीन कलर खूप जास्त आवडतो, तेव्हाच मग मी ठरवलं की मी आहे ना ग्रीन कलरची साडी नेसते म्हणून. अगं पण काय झालं माहिती आहे का? हा तर आता मंडळी ते सगळं ती सांगते आणि ते आपल्याला फ्लॅशबॅक करून दाखवलेलं आहे की तिची ती ग्रीन कलरची साडी आहे ना, हा ती पूर्ण फाटलेली आहे. मंडळी ती साडी नेसणारच होती, आपण तेवढ्यात तिला दिसलं की तर याचा पदरच फाटलेला आहे. मग आता ही कुसुम डोक्यावर हात ठेवून म्हणते, अरे देवा तू काय केलंस गं सायली. तर आता ही सायली म्हणते की अगं कुसुमताई, आपण जर खूप दिवस असे म्हणजे साडी ठेवली ना, हा तर असं होतं कधी कधी, आणि यांना आवडेल तर मग मी ती फाटलेली साडी पण घातली असती. आपण ती नेमकं म्हणजे ती त्या पदरवरच फाटलेली होती, मग मला ती साडी नाही नेसता आली. अगं पण अशा भरल्या घरात अशी आपण फाटकी साडी घातली तर कसं तरी वाटतं ना. तर आता ही कुसुम म्हणते, अगं नशीब बाई, अगं नाहीतर जर त्या चिडक्या बिब्याला हिरवा रंग आवडतो म्हणून तू तर ती फाटलेली साडी पण नेसली असतीस. तर आता ही सायली म्हणते, नाही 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 गं असं नाही आहे, पण ती फाटलेली होती ना त्यामुळेच मी ती नेसली नाही बघ. अगं पण कुसुमताई माझ्या डोक्यात ना एक मस्त विचार आलाय बघ. तर आता ही कुसुमताई म्हणते, आता काय करायचं आहे सांग.
तर आता ही सायली म्हणते, अगं त्यांना ग्रीन कलर आवडतो म्हणून आपण अशी ग्रीन कलरची साडी नेसायची असं नाही आहे ना, त्यामुळे मी स्वयंपाकघरात सगळे भाजी वगैरे हिरवं हिरवं करून टाकेल बघ, म्हणजे जर त्यांनी बघितलं तर ते पण जास्त खुश होतील. तर आता हे कुसुमताई सगळं ऐकते आणि बोलते की अगं सायली तुला साष्टांग दंडवत आहे बघ, अगं तू एवढ्या वर्षापासून त्या माणसाबरोबर त्याच खोलीत राहते आणि त्याच्यावर चिडते हक्काने आणि वरतून त्याच्यावर हसते, आणि आता तुला जर त्याच्यावर जर प्रेम व्यक्त करायचं तर मग तू का घाबरतेस एवढी? तर आता मंडळी ही सायली म्हणते, अगं कुसुमताई हेच कदाचित प्रेम असेल ना, अगं मला कळत पण नाही आहे मी माझं प्रेम कसं व्यक्त करू. अगं कुसुमताई तुला खरं सांगू का, अगं माझ्या मनात जे यांच्यासाठी हुरहुर आहे ना आणि जी यांच्याबद्दलची जी ओढ आहे ना ती खरंच खूप जास्त गोड आहे बघ. तर आता ही कुसुमताई म्हणते, अगं बाई अगं मला ते हुरहुर करत नाही बघ, अगं मी अशी काही प्रेमात वगैरे पडलेली नाही आहे. अगं आता जी तुझी हुरहुर आहे ना ती आता त्या छिडक्या बिब्याला सांगून टाक बघ. तर आता ही सायली म्हणते, हो सांगेल, नाहीतर आजच सांगेल बघ मी. तर आता ही कुसुमताई म्हणते, अगं जा जा आता स्वयंपाकघरात जा आणि ते सगळं हिरवं हिरवं करते, हिरव्या कोथिंबीर हिरव्या मिरच्या, अगं ते सर्वजण तुझी वाट बघताय बघ, कर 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 आता त्यांच्यावर पटकन आता हल्ला कर एकदम चांगलाच. आणि आता बघा मंडळी या सायलीने थालपीठं तयार पण केलेले आहेत. तर आता अश्विन म्हणतो, अरे वा थालपीठ हे तर मला खूप जास्त आवडतं. तर आता हे प्रतापराव म्हणतात, अरे वा काय खमंगच वास सुटलाय, मी तर आता कोणाचीच वाट पाहणार नाही बघ. आणि आता ही सायली म्हणते, अस्मिता ताई मी तुम्हाला वाढू का? तर आता ही अस्मिता म्हणते, ते थालपीठ वगैरे मला काही एवढं आवडत नाही, पण वाढ 2-3 आपले. आणि आता मंडळी सगळेजण खूप जास्त एन्जॉय करत आहे, ते खात आहे. आणि इकडे सायली विचार करते की मी यांच्यासाठी हे थालपीठं बनवले आणि तेच अजून खाली आलेले नाही आहेत. आणि आता हे मधुभाऊ ते थालपीठ खातात आणि म्हणतात, अरे वा साऊ बाळा, अगं हा पालकाचा थालपीठ किती मस्त झाला आहे, अगं ते तोंडात टाकल्या टाकल्या लगेच विरघळतंय. तर आता हे पूर्ण आजी सायलीला म्हणतात की अगं सायली तू पण बस ना जेवायला. तर आता ही सायली म्हणते, नाही हे राहिलेत ना अजून जेवायचे, आणि नाही म्हणजे चैतन्य भाऊजी पण अजून राहिले आहेत, मी त्यांना लगेच बोलून आणते हा का. तर आता ही पूर्ण आजी म्हणतात, काय गं सायली ते ऑफिसला नाही गेले का? तर आता ही सायली म्हणते, नाही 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 पूर्णाजी, अहो त्यांना आज घरीच काम होतं, त्यामुळे ते दोघेही जण म्हणजे घरीच काम करते, त्यांच्या खोलीतच काम करतायत ते दोघेही जण. आणि मंडळी ही सायली तर जाते, पण अर्जुन म्हणजे चैतन्यावरच नुसता चिडचिड करत असतो. तो या चैतन्याला म्हणतो, बघितलं का चैतन्य, त्यांना माझ्याबद्दल काहीच नाही आहे, चैतन्य मी त्यांना अजिबातच आवडत नाही का? तर आता हा चैतन्य म्हणतो, नाही रे अर्जुन असं काहीच नाही आहे. तर आता हा अर्जुन म्हणतो, काय पण नको बोलू चैतन्य, अरे मी ते ग्रीन शर्ट घातलं आणि त्या आणि मिसेस सायलीने ग्रीन साडी नेसली पण नाही अजून. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, आपण मिसेस सायलीच्या म्हणजे आपण वहिनींच्या समोर खूप जास्त वेळा आपण बोललो ना ग्रीन ग्रीन ग्रीन, त्याच्यामुळे वाटतं त्यांना कदाचित संशय आला असेल. तर आता हा अर्जुन म्हणतो, ते सगळं तुझ्यामुळे झाले चैतन्य. अरे एकदा तर तू एवढं उशिरा उठलास आणि मी जेव्हा तुला एवढं खुणवत होतो तरी पण तू बोलत होता ग्रीन ग्रीन ग्रीन. आणि आता मंडळी तेवढ्यात आता सायली आलेली असते आणि ती म्हणते की चला ना जेवायला, सर सर्वजण वाट बघताय. तर आता हा चैतन्य तर बोलतो हा की चल, पण अर्जुन चिडून बोलतो की नाही नाही मला भूक नाही आहे. पण आता मंडळी हा चैतन्य त्याला म्हणतो की अरे अरे अर्जुन जरासं शांत हो, जरासं कंट्रोल कर तुझ्या रागाला. पण तरी पण हा अर्जुन म्हणतो की मला भूक नाही, मी एकदा सांगितलं ना. पण मंडळी सायली त्याच्याकडे बघतच राहते. तर आता मंडळी हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन आपल्याला खाल्ल्यानंतर आपल्याला ऑफिसमध्ये पण जायचं आहे ना. तर आता अर्जुन म्हणतो, मला भूक नाही, एकदा बोललो ना मी, आणि तू जेव बाबा, तुला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर तू कर, मला ऑफिसमध्ये जायचं आहे. तर आता मंडळी तो असं बोलल्यानंतर सायली त्याच्याकडे पाहतच राहते आणि चैतन्य बोलतो ठीक आहे बाबा. तर आता मंडळी ही सायली पण ट्राय करते, अर्जुनला म्हणते की अहो चला ना थोडंसं तरी खाऊन घ्या. आता चैतन्य म्हणतो, अरे एवढे आता वहिनी बोलतायत, हा तर मग खाऊन घे ना थोडंसं. पण मंडळी तरीसुद्धा हा अर्जुन सारखा सारखा म्हणत असतो, नाही नाही मला खायचं नाही आहे, तुम्ही दोघं जावा आणि खा. आणि आता मंडळी चैतन्य आणि ही सायली दोघेही जण बाहेर येतात. तर आता मंडळी ते दोघेही जण बाहेर आल्यानंतर चैतन्य सायलीला म्हणतो की वहिनी बघा ना, अर्जुन तर माझं ऐकतच नाही आहे. आणि आता मंडळी बघा हा अर्जुन बाहेर आलेला असतो आणि तो पटकन असा दरवाजा सायलीच्या तोंडावरच लावतो. तर आता मंडळी ही सायली विचार करते, मी तर एवढं मस्त थालपीठ बनवलं होतं, ते पण त्यांच्या ते तर त्यांच्या आवडीचा कलर होता आणि तो हिरवा रंग, आणि हे मी त्यांना कसं सांगू की मी त्यांच्यासाठी हिरव्या रंगाचं थालपीठ बनवलं आहे. आणि आता मंडळी ते असं बोलून ती खाली निघून जाते. आता चैतन्याला काहीतरी बोलायचं असतं पण तो बोलू शकत नाही. तर आता मंडळी हा चैतन्य विचार करतो, अरे हे असं कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्यांचं, हिरवा रंग त्यांचा आणि प्रेम त्यांच्या दोघांचे, मग हे दोघे माझ्यावर का चिडचिड करतात ते? काय करू यार, मला काहीच नाही कळत आहे. तर आता मंडळी इथेच पहा, हे रविराज अजून प्रयत्न करत आहे की प्रतिमाला हे सगळं आठवायला पाहिजे की तो कोण होता तो माणूस. आणि आता हे रविराजा प्रतिमाला म्हणतात, ग प्रतिमा तो कोण होता, तो कसा दिसत होता, त्याची दाढी वगैरे कशी होती, त्याने काय घातलेलं. आता मंडळी प्रतिमा त्याला थोडं थोडं आठवतच असतं. तेवढ्यात आता हा नागराज म्हणतो, अरे दादा वहिनींची तब्येत बघ, त्यांची तब्येत खराब होतच चालली, तू हे सगळं थांबव आत्ताच्या आत्ता. तर आता ही प्रिया पण म्हणते, बाबा जर हा जर आईला जर एवढं सगळं जर आठवत असलं असतं तर मग तिने पटकन सांगितलं नसतं का आपल्याला? बाबा हे सगळं आपण आत्ताच्या आत्ता थांबवूया, मला तर असं वाटतंय. आता मंडळी हे प्रतिमा आत्या छातीवर हात ठेवून बसलेले आहेत. तर आता हे रविराज म्हणतात, अगं प्रतिमा तुला जे जे काय आठवत असेल ते सगळं सांगून टाक.
तुला त्याचा चेहरा कसा कसा आठवतोय ते सगळं सांगून टाक बघ. अगं थोडासा प्रयत्न कर, आठवायचा जरा प्रयत्न कर थोडं. पण मंडळी तरी पण प्रतिमा आत्या आठवायचा पूर्ण प्रयत्न करत आहे, पण त्यांना ते महिपतचा चेहरा आठवून त्यांना खूप जास्त भीती वाटत आहे. आणि प्रतिमा आत्या आठवता आठवता अचानकच असे वरडायला लागतात. ते म्हणतात नको नको. आता मंडळी शेवटी आता रविराज प्रतिमाला म्हणजे सुमनला म्हणतात, सुमन आता राहून दे, सोड, आता प्रतिमाला तिच्या खोलीत घेऊन जा. मग आता मंडळी हे रविराज या वैभवला म्हणतात, अरे वैभव मला माफ कर रे, आम्ही तुला एवढ्या लांबून बोलवलं, तुझा वेळ खूप जास्त वाया गेला आहे. तर आता हा वैभव म्हणतो की काय हरकत नाही आहे, त्यांची तब्येत बरी नाही ना, त्यांची तब्येत एकदा बरी झाली तर मग आपण परत त्यांना म्हणजे प्रयत्न करूया. आणि आता मंडळी हे रविराज म्हणतात की जर ते शांत झाले ना तर मग तुला परत फोन करून बोलवेल. आणि असं बोलून मंडळी आता तो स्केच आर्टिस्ट म्हणजे तो वैभव जातो. आणि आता इथेच बघा अर्जुन खाली आलेला आहे. आणि मंडळी हा अर्जुन खाली आल्यावर सर्वजण घरातले सर्वजण त्याच्याकडेच पाहत असतात आणि हा अर्जुन एकटाच सगळ्यांकडे रागाने पाहत असतो. पण मंडळी अर्जुन खाली आल्यावर सायली खूप जास्त खुश झालेली आहे. ती म्हणते मला माहीत होतं तुम्हाला भूक लागेल, मी आत्ताच्या आत्ता गरमागरम थालपीठ तयार करते हा. तर आता मंडळी हा अर्जुन चिडून म्हणतो, मी म्हणालो का मला भूक लागली ते. आणि तो चैतन्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो की मला ऑफिसला जायचं आहे. तरी पण मंडळी सायली अर्जुनला म्हणते की अहो थोडं तरी खा. तर आता हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य तू खात बस, मी निघालो ऑफिसला. तर आता मंडळी शेवटी आता हा चैतन्य बेचारा ते नाश्ता वगैरे सोडून पटकन अर्जुन संगती जातो. तर आता मंडळी चैतन्य जाता जाता म्हणतो, वहिनी थालपीठ खूप जास्त छान झालं होतं हा. तर आता मंडळी ही सायली विचार करते, मी एवढं छान थालपीठ केलं आणि त्यांनी तर पाहिलंसुद्धा नाही. आता मी पण विचार करते, आता मी पण नाही जेवणार जा. आणि आता मंडळी ती रागात रागात ते सगळे प्लेट वगैरे उचलायला लागते. आणि आता मंडळी हे पूर्णाजी विमल ताईला म्हणतात, बघितलं का विमल, अगं आता नवरा जेवणार नाही त्यामुळे आता बायको पण उपाशी राहणार असं दिसतंय बघ. आणि आता मंडळी ही सायली ते सगळं अन्न पाणी वगैरे उचलते आणि ती ठेवून देते तिच्या जाग्यावर. मग आता ही विमलताई म्हणते, हो पूर्णाजी बहुतेक यालाच आता प्रेम बोलत असतात ना. तर आता मंडळी इथेच पहा अर्जुन ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे आणि तो अजून आपल्याला चिडलेला दाखवलेला आहे. तो सारखा सारखा हॉर्न वाजवतो आणि म्हणतो की अरे ए माणसा जा ना. आणि आता अर्जुन हे पण बोलतो, हे लोक गाड्या बाहेर का काढतात, पार्किंगमध्ये ठेवायच्या ना जर म्हणजे चालवायच्याच नाही तर, किती मूर्ख माणसं आहेत हे. तर आता हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन तू बघतोयस ना इकडे पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. आणि आता हा अर्जुन म्हणतो, बघ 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 हा बा हा बाईकवाला कसा कट मारून चाललाय, ह्यांना लायसन्सच नाही द्यायला पाहिजे, थांब जरा मी यांच्याबद्दल आहे ना कोर्टात जरा केसच करतो. आणि आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, हा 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 सगळ्यांवर केस कर तू आणि सायली वहिनींचा राग सगळ्यांवर काढत बस. अरे अर्जुन तुझ्या पोटात काय नाही आहे ना त्याच्यामुळे तू एवढी चिडचिड करतोयस बघ.
तर आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, हे चैतन्य तू उगाचच काय पण बडबडू नको हा का. तर आता हा चैतन्य म्हणतो, हा कर कर कर, तू अजून बडबड कर आणि आपल्या गाडीचं पूर्ण पेट्रोल संपू दे. आणि आता मंडळी या अर्जुनला कोणाचा तरी फोन आलेला असतो अननोन नंबरवरून, पण तो फोन उचलत नाही, तो डायरेक्ट फेकून टाकतो फोनच त्याचा. आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन तू एवढी का चिडचिड करतोय, एक काम कर बरं, तू जरा खाऊन घे. अरे तू इकडे खाल्लं नाही त्यामुळे सायली वहिनींनी पण काहीच खाल्लं नसेल. आता मंडळी हा अर्जुन अचानकच असं हसायला लागतो आणि तो चैतन्याला म्हणतो, अरे काय सांगतोस तू चैतन्य, खरंच का? म्हणजे मी काहीच खाल्लं नाही त्यामुळे मिसेस सायलीनी पण काहीच खाल्लं नसेल का? नाही म्हणजे बघणार लास्ट टाईममध्ये पण मी जेव्हा जेवलो नव्हतो ते पण तेव्हा जेवले नव्हते आणि मग ते नाही जेवलं त्यामुळे मग मी पण नाही जेवलो, मग ते माझ्यासाठी खरंच उपाशी असतील का रे चैतन्य? आणि आता मंडळी हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे तू बाबा धन्य आहेस रे बाबा, धन्य आहेस तू. अरे अर्जुन एक काम कर बाबा, तू जरा गाडी आहे ना साईडला लाव, काहीतरी खाऊन घे प्लीज. आता हा अर्जुन म्हणतो, हो रे बाबा. खरंच काय रे चैतन्य, मी उपाशी आहे त्यामुळे ते पण तिकडे उपाशी असतील का? तर आता हा चैतन्य बोलतो, अरे बाबा अर्जुन आता गाडी जरा साईडला लाव आणि तिकडे बघ जरा, तिकडे बघ, तिकडे सँडविचची गाडी आहे, पण दोघेही जण अर्जुन जरा सँडविच वगैरे खाऊया. आता हा अर्जुन म्हणतो, अरे हो बाबा चैतन्य, आता तू तरी नको चिडूस. तर आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.